ताई, संतोष देशमुख प्रकरणामधला वाल्मीक कराड हाच मास्टर माइंड आहे असं सीआयडीने जे आरोपपत्र दाखल केलं आहे, महत्वपूर्ण माहिती.
देशमुख.
दोषारोप पत्र आज दाखल झालंय.
नाही नाही असं असं पत्र माहिती मला नाही.
उलटा दावा केला सीआयडी.
ते त्यांचं कॉन्फिडेन्शियल विषय आहे. त्यांनी जेव्हा ते माहिती सादर करतील कोर्टाला आणि ते ऑफिशियली कोर्टातून येईल तेव्हाच मी त्याच्यावर भाष्य करेल.
ताई, पंधराशे पानाचा दोषारोप पत्र दाखल नाही नाही पंधराशे पानाचा दोषारोप पत्र दाखल केले.
तुमच्या म्हणण्यावर करणार नाही. मग त्याच्यात काय लिहिले तुम्ही वाचलंय? असं म्हणलं तर तुमच्यावर कंटेम्प्ट दाखल करावं लागेल.
ओके, नाही नाही, त्याच्यात असं आहे.
नाही, दोषारोप पत्राचे एक हायलाइट देतातच ना ते काय ते सांगितलंय.
मला कशी माहित असेल? ती गृहमंत्रालयास माहिती असेल साहेब.
आता दुसरा विषय असा की बीडचा या निमित्ताने अ, वेळोवेळी उल्लेख होतो आणि अ, बीडची कुठेतरी बदनामी होते असं साधारणपणे.
आता मला तर वाटतं तो विषय मागे पडलाय, पण तुम्हाला टार्गेट दिलेला आहे की हेच प्रश्न विचार.
नाही अ, नाही नाही एकशे सात पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी
अजिबात तो विषय आता एक मिनिट, मी तुमच्या तुमच्या एक मिनिट थांबा, तुमच्या पुण्यात आहे मी. आता त्या महिलांवर अत्याचार झाला बस स्थानकामध्ये, झाला नाही का?
अगदी
झाला ना?
झालाय.
ते प्रश्न विचारा ना. मी पुण्यात आले, तुम्ही बीडचे कशाला प्रश्न विचारता?
म्हणजे ते
पुण्याचे पत्रकार आहेत तुम्ही. त्या मुलीवर अत्याचार झाला की नाही?
बरोबर आहे.
असे अनेक घटना. काल नांदेडमध्ये तर चालत्या बाईकवर मागून वार करून मारलं, चाकूचा हल्ला करून, त्याचे सीसीटीव्ही फुटेज दाखवलेत मीडियाने. हे प्रकार सगळीकडे चाललेले आहेत आणि संतोष देशमुखच्या हत्येविषयी तीव्र निषेध आणि त्याची वेगळी चौकशी करावी हे मी किती वेळा बोलू? मी झाल्याच्या घटनेपासून बारा डिसेंबरचं माझं भाषण काढा, ऑनलाईन आहे, त्याच्यामध्ये नव्वद टक्के मी त्याच्यावरच बोललेली आहे आणि त्यामुळे त्याच्या आतल्या विषयांवर मी बोलण्याचं माझं ते औचित्य नाही. मला त्यातली माहिती नाही, मी गृह खातं नाही आणि गृह खात्याच्या अधिकाऱ्यांनी ती माहिती देणंही योग्य आहे. ते जे काय माहिती द्यायची ते कोर्टाला देतील, त्याच्यानंतर जे ठरेल त्याच्यावर जे योग्य आहे ती कारवाई व्हावी. आणि माझा गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांवर संपूर्ण विश्वास आहे. त्यांनी शब्द दिल्यानंतर मी त्यांच्याच टीममधली एक मंत्री म्हणून परत वेळोवेळी याच्यावर भाष्य करणं माझ्या भूमिकेला साजेसं नाही. संवेदनशीलपणे त्याची चौकशी झाली पाहिजे, जलद गतीने झाली पाहिजे, हे मी एक हजार एक वेळा ऑलरेडी म्हणून झालेलं आहे.